नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सप्टेंबर महिन्यातील शेवटचा दिवस, म्हणजेच 30 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणाची श्रीलंकेचे 9व्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, अनुरा कुमारा दिसानायके असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी श्रीलंका देशातील 9व्या क्रमांकाचे प्रेसिडेंट, राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. अनुरा दिसानायके असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मध्ये भारताने खालीलपैकी कोणता क्रमांक मिळवलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी. आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 39वा क्रमांक आहे. कितवा क्रमांक आहे? 39वा. कशामध्ये? ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये, म्हणजेच निर्देशांकमध्ये. लगेच काय करूया, बाकीच्या वेगवेगळ्या ज्या काही या ठिकाणी एजन्सीने जे काही या ठिकाणी निर्देशांक जाहीर करण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. जे काही करप्शन इंडेक्स असतं, भ्रष्टाचार निर्देशांक असतो 2023चा, त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक 93 आहे. लोकशाही निर्देशांक 2023 मध्ये 41, जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक 2024 मध्ये 42, महिला व्यवसाय आणि कायदा अहवाल 2024 मध्ये 113, UNDPच्या लैंगिक असमानता निर्देशांक 2022 मध्ये 108, संयुक्त राष्ट्र मानव विकास निर्देशांक 2022 मध्ये 134, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट 2024 मध्ये 126, फिफा क्रमवारीमध्ये 124, आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये चौथा क्रमांक, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2024 मध्ये 82 क्रमांक, जागतिक कृषी निर्यात निर्देशांक 2024 मध्ये 8वा क्रमांक आणि ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2024 मध्ये 39वा क्रमांक. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. कोणत्या कंपनीने RRII म्हणजेच काय, रबर रिसर्च इन्स्टिट्यूट ऑफ India सोबत सामंजस्य करार केलेला आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, ज्याला आपण IOCL म्हटलं तरी काय हरकत नाही, त्या नावाने ओळखतो. त्यांनी काय केलेलं आहे? RRII सोबत सामंजस्य करार केलेला आहे. RRII म्हणजेच काय, रबर रिसर्च इन्स्टिट्यूट ऑफ India सोबत सामंजस्य करार केलेला आहे. कशासाठी, उद्देश काय, लिहून घ्या.
टायर आणि नॉन टायर रबर उत्पादकामध्ये रबर प्रक्रिया तेल वापरण्यावरती संशोधन वाढवण्यासाठी, तसेच या सहयोगाचा उद्देश या सर्व अनुप्रयोगांमध्ये उत्पादनाची कार्यक्षमता आणि रबरची जी काही प्रोसेसिंग जी काही स्टेप्स आहेत, प्रक्रिया आहे, ती अधिकाधिक चांगल्या पद्धतीने सुधारण्यासाठी हा या ठिकाणी करार करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, ग्लोबल एरोस्पेस समिटची 7वी आवृत्ती टिंबटिंबमध्ये सुरू झालेली आहे. 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अबुधाबी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी ग्लोबल एरोस्पेस समिटची 7व्या क्रमांकाची आवृत्ती सुरू झालेली आहे. एक पॉइंट लिहून घ्या, AI electric सारख्या उदयोन्मुख तंत्रज्ञानावरती लक्ष केंद्रित करून एरोस्पेस तंत्रज्ञान, धोरण आणि गुंतवणूक प्रोपल्शन आणि हायड्रोजनवरती चालणारी विमाने ही शिखर परिषदेची मुख्य थीम होती. म्हणजेच काय, या सर्व पिलर्सवरती या ठिकाणी या समिटमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. ग्लोबल एरोस्पेस समिट ज्याची 7वी आवृत्ती अबुधाबी या ठिकाणी सुरू झालेली आहे. प्रश्न आहे परिषदेबद्दल, तर लगेच लेटेस्ट जे काही या ठिकाणी वर्तमानमधील महत्त्वाच्या महत्त्वाच्या परिषदा होत आहेत किंवा होणार आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. 27वी राष्ट्रीय परिषद ई गव्हर्नन्स 2024 मुंबईमध्ये झाली. पहिली जॉईंट कमांडर्सची परिषद लखनौमध्ये झाली. 19व्या इंटरनेट गव्हर्नन्स फोरमचे आयोजन सौदी अरेबियामध्ये झालं. पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव नवी दिल्लीमध्ये. ग्लोबल आर्टिफिशियल इंटेलिजन्स समिट 2024 हैदराबादमध्ये. भारत आखाती सहकार्य परिषदेच्या परराष्ट्र मंत्र्यांची पहिली बैठक सौदी अरेबियामध्ये. अखिल भारतीय राजभाषा परिषद 2024 नवी दिल्लीमध्ये. इंडस एक्स समिट 2024 कॅलिफोर्नियामध्ये. क्वाड लीडर्स समिट 2024 अमेरिकामध्ये. क्वाड समिट 2025 भारतामध्ये आणि क्वाड समिट 2024 अमेरिकामध्ये. आयफा पुरस्कार 2025 या ठिकाणी होणार आहे जयपूरमध्ये आणि वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट समिट 2025 भारतामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. पाहूया पुढचा प्रश्न, Asian Organisation of Supreme Audit इन्स्टिट्यूशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? असोसाई म्हटलं तरी काय हरकत नाही. ASOSAI याचा फुल फॉर्म काय? Asian Organisation of Supreme Audit Institution. याचं या ठिकाणी नवीन अध्यक्ष बनले आहेत पर्याय क्रमांक ए गिरीशचंद्र मुर्मू, GC Murmu असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी प्रेसिडेंट बनवण्यात आलेलं आहे Asian Organisation of Supreme Audit इन्स्टिट्यूशनमध्ये. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्ती संदर्भात. तर लगेच नवनवीन अपॉइंटमेंट्सवरती चर्चा करूया. भारतीय महिला फुटबॉल संघाचे नवीन प्रशिक्षक बनलेत संतोष कश्यप. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक बनलेत अनुराग गर्ग.
हवाई दलाचे नवीन प्रमुख बनले आहेत एअर मार्शल अमरप्रीत सिंग. हवाई दलाचे उपप्रमुख बनले आहेत एअर मार्शल SP Dharkar असं त्यांचं नाव आहे. आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले आहेत Tayyab Ikram. National crime record ब्युरोचे संचालक बनले आहेत आलोक रंजन. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या 68व्या सर्वसाधारण परिषदेचे अध्यक्ष बनले आहेत Sang Wook Ham. National Rifle Association of इंडियाचे अध्यक्ष बनले आहेत कालिकेश सिंगदेव. आणि Asian Organisation of Supreme Audit इन्स्टिट्यूशनचे अध्यक्ष बनले आहेत गिरीश चंद्र मुर्मू. पुढचा प्रश्न, संसदेच्या परराष्ट्र व्यवहार समितीच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शशी थरूर यांची या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो संसदेच्या परराष्ट्र व्यवहार समितीच्या अध्यक्षपदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाची डेसॉल्ट किंवा डसाल्ट एव्हिएशन कंपनी भारतामध्ये आपली उपकंपनी उघडणार आहे? म्हणजे सबसिडरी कंपनी डसॉल्ट एव्हिएशन इंडियामध्ये या ठिकाणी उघडणार आहे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फ्रान्स या देशातील ही मूळ कंपनी आहे. डसॉल्ट एव्हिएशन असं त्या कंपनीचं नाव आहे. त्याची सबसिडरी कंपनी या ठिकाणी भारतामध्ये उघडली जाणार आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो, स्टार मार्क करून घ्या. शिगेरू इशिबा यांची कोणत्या देशाचे पुढील पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपान या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून शिगेरू इशिबा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे देश आणि त्यांच्या बदलण्यात आलेल्या नवीन पंतप्रधानाबद्दल. लगेच काय करूया, नवनवीन या ठिकाणी पंतप्रधान बदलण्यात आलेले किंवा नियुक्त झालेले वेगवेगळे जे काही देश आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. स्पेनचे नवीन पंतप्रधान बनले आहेत पेड्रो सांचेझ, लक्झमबर्गचे बनले आहेत ल्यूक फ्रिडेन, न्यूझीलंडचे बनले आहेत ख्रिस्टोफर लक्झन, पोलंडचे नवीन पंतप्रधान बनले आहेत डोनाल्ड टस्क, आयर्लंडचे आहेत सायमन हॅरिस, आईसलँडचे आहेत बिजेरानी बेनेडिक्टस, क्रोएशियाचे आहेत आंद्रेज प्लेकोविक, नेदरलँडचे आहेत डिक शूफ, ब्रिटनचे आहेत सर केअर स्टार्मर, इराणचे आहेत मसूद पेजस्कियान, फ्रान्सचे आहेत मिशेल बार्नियर आणि जपानचे आहेत शिगेरू इशिबा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अण्वस्त्रांच्या संपूर्ण निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर मागेच 2-3 दिवसापूर्वी 26 सप्टेंबरला दरवर्षी या ठिकाणी अण्वस्त्रांच्या संपूर्ण निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2-3 पॉईंट लिहून घ्या. UN general असेंब्लीने हा दिवस घोषित केलेला होता. 2014 पासून दरवर्षी साजरा केला जात असतो. जागतिक अण्वस्त्र निशस्त्रीकरण साध्य करणे हे संयुक्त राष्ट्रांचे सर्वोच्च निशस्त्रीकरणाचे प्राधान्य आहे. 1946 मध्ये सर्वसाधारण सभेच्या पहिल्या ठरावाचा विषय हा होता. क्लिअर? आज या ठिकाणी शेवटचा दिवस आहे, शेवटचा महिन्याचा या ठिकाणी दिवस आहे, त्याच्यामुळे एकदा काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून.
त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अर्का आणि अरुणिका या संगणकीय प्रणालीचे उद्घाटन केलेले आहे. तर या दोन संगणकीय प्रणाली कशाशी संबंधित आहेत? तर वेदर फॉरकास्टिंग म्हणजेच काय? पर्याय क्रमांक डी, हवामान अंदाज, बरोबर का नाही? जे काही वेदर आहे त्याचं फॉरकास्टिंग करणं, पुढच्या आठवड्यामध्ये हवामान कसं असणार आहे, पुढच्या दिवशी हवामान कसं असणार आहे, 15 दिवसानंतर कसं असणार आहे, हे फॉरकास्टिंग करणं कशाचं? हवामानाचं, वेदरचं. तर याच्यासाठी या संगणकीय प्रणाली आहे ज्याचं नाव आहे अर्का आणि अरुणिका, ज्याचं या ठिकाणी उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने CM साथ ही नवीन योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, त्रिपुरा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उद्दिष्ट काय आहे? तर गुणवंत विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी पाठबळ देणे, ते आर्थिक असू द्या किंवा मानसिक असू द्या. दुसरा पॉईंट, CM साथ प्रकल्प ज्या गुणवंत विद्यार्थ्यांना आर्थिक पाठबळाची गरज आहे त्यांना मदत करेल. हे 200 विद्यार्थ्यांना 60,000 रुपये म्हणजेच अप्रॉक्सिमेट 5,000 रुपये प्रति महिना आर्थिक सहाय्य देण्यासाठी डिझाईन करण्यात आलेलं आहे. कोणत्या ठिकाणी योजना सुरू करण्यात आली आहे? त्रिपुरा. लगेच त्रिपुराबद्दल जाता जाता रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली 21 जानेवारी 1972ला. मुख्यमंत्री आहेत माणिक साहा, राज्यपाल आहेत इंद्रसेना रेड्डी नल्लू आणि राजधानी आहे अगरतला. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सेपहिजाळा आणि राजबारी आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत गुमाटी आणि डंबूर. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय स्नूकर खेळाडूने IBSF जागतिक पुरुष 6 रेड स्नूकर चॅम्पियनशिप 2024चे विजेतेपद जिंकलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी कमल चावला असं त्यांचं नाव आहे. IBSF म्हणजे काय? International Billiards and Snooker Federation. त्याच्यातील जागतिक पुरुष 6 रेड स्नूकर चॅम्पियनशिप 2024चं विजेतेपद कमल चावला यांनी या ठिकाणी पटकावलेलं आहे. शेवटचा प्रश्न, सप्टेंबर 2024 मध्ये जागतिक रेटिंग एजन्सी मूडीजने 2024साठी भारताचा जो काही GDP वाढीचा दर आहे तो जवळपास 6.8 वरून किती टक्के केलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए 7.1% या ठिकाणी काय केलेलं आहे, GDPचा जो काही ग्रोथ आहे त्याचे जे काही फॉरकास्टिंग आहे ते या ठिकाणी केलेलं आहे. कोणी? मूडीजने. मूडीज काय आहे? जागतिक रेटिंग एजन्सी आहे. किती केलेलं आहे? 7.1%. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, अलीकडेच केंद्र सरकारने जैव निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या धोरणाला मान्यता दिलेली आहे? Bio India policy, bio Bharat policy, bio E3 policy की बायो 2047 पॉलिसी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल कमेंट बॉक्समध्ये प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की नाही हे चेक करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. क्लिअर? तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?